मित्रांनो, आज मी तुम्हाला पंचतंत्रातील एक खूपच सुंदर कथा सांगणार आहे, जी कथा आपल्याला भविष्यात घडणाऱ्या काही अनैतिक घटनांबद्दल सावध करणार आहे. तुम्हाला माझी नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला बिलकुलही विसरू नका. मित्रांनो, असं म्हणतात की कोणी कितीही जवळचा असू द्या, कितीही विश्वासू असू द्या, परंतु त्याच्यावर डोळे बंद करून विश्वास कधीच ठेवू नये. तो कितीही जवळचा असू द्या, कितीही विश्वासू असू द्या, एकदा त्याची परीक्षा अवश्य घ्यायला हवी. एका नगरामध्ये एक सावकार राहत असे. सावकाराला एक मुलगा होता. त्याची बायको खूपच सुंदर होती. सावकाराचा मुलगा त्याच्या बायकोवर जीवापेक्षा जास्त प्रेम करायचा. त्याची बायको सुंदर होती, परंतु तिच्यामध्ये एक दोष सुद्धा होता. ती सारखी परिवारातील सदस्यांबद्दल भांडण करायची. घरातील रोजरोजीच्या भांडणांना कंटाळून सावकाराच्या मुलाने त्याच्या बायकोसोबत परदेशात जाण्याचा विचार केला आणि त्याच्या बायकोला सुद्धा हेच हवं होतं. असं म्हणतात की वाईट स्त्रिया नेहमीच परिवारांपासून, नवऱ्यांपासून लांब लांब पळत असतात. इकडे सावकाराचा मुलगा त्याच्या बायकोला घेऊन जेव्हा परदेशात चालला होता तेव्हा रस्त्यात एक मोठी बाग होती. त्या बागेतील एका वृक्षाच्या सावलीमध्ये बसून त्याच्या पत्नीने म्हटलं, हे स्वामी, मला खूप जोराची तहान लागली आहे. मी या वृक्षाखाली बसते, तोपर्यंत तुम्ही पाणी घेऊन या. पत्नीने म्हटल्यानंतर सावकाराचा मुलगा पाणी आणण्यासाठी निघाला. इतक्यातच त्या झाडाखालून एक काळा साप बाहेर निघाला आणि त्या स्त्रीला दंश करून पुन्हा त्या झाडाखाली निघून गेला. जेव्हा पती पाणी घेऊन परत आला तेव्हा त्याने पाहिलं की त्याच्या जीवाभावीच्या पत्नीचा मृत्यू झाला होता. पत्नीला मृत्युमुखी पाहून तो खूप जोरजोरात शोक करू लागला. त्याने स्वतःशी निश्चय केला की आता त्याची पत्नी या जगामध्ये नाही आहे, मग तो सुद्धा जिवंत राहणार नाही. तो जोरजोरात त्या बागेमध्ये रडत होता. इतक्यातच एक आकाशवाणी होते, हे सावकार पुत्र, जर तू तुझ्या आयुष्यातील अर्धे आयुष्य तुझ्या पत्नीला देऊ इच्छित असशील तर तुझी पत्नी जिवंत होईल. सावकाराच्या मुलाने तसंच केलं. आकाशवाणी ऐकल्यानंतर सावकाराच्या पुत्राने आकाशाकडे पाहून हात जोडून त्याच्या आयुष्यातील अर्धे आयुष्य पत्नीला देण्यासाठी मंजुरी दर्शवली आणि अशा प्रकारे 3 वेळा बोलल्यानंतर त्याची पत्नी जिवंत झाली. सावकाराचा मुलगा पत्नीला जिवंत पाहून खूपच खुश झाला, परंतु त्याने ही गोष्ट त्याच्या पत्नीला सांगितली नाही की तिचा मृत्यू झाला होता आणि त्याने तिला त्याचे अर्धे आयुष्य देऊन जिवंत केले आहे. मित्रांनो, त्यानंतर दोघेही पती पत्नीने भोजन केले आणि पुढच्या प्रवासाला निघाले. चालत असताना ते एका दुसऱ्या शहरामध्ये पोहोचले. शहराच्या बाहेर एक बाग होती. त्याच्या पत्नीला सांगितले नाही की तिचा मृत्यू झाला होता आणि त्याने तिला त्याचे अर्धे आयुष्य जीवन दान जिवंत केले होते.
मित्रांनो, त्यानंतर दोघाही पती पत्नींचे भोजन झाले आणि पुढच्या प्रवासाला निघाले. चालत असताना ते एका दुसऱ्या शहरामध्ये पोहोचले. शहराच्या बाहेर एक बाग होती. मित्रांनो, त्याच बागेमध्ये एक अपंग व्यक्ती बासरी वाजवत बसला होता. तो खूपच मधुर अशी बासरी वाजवत होता. त्या व्यक्तीच्या बासरीच्या धूनमध्ये ती स्त्री मंत्रमुग्ध होऊन गेली आणि त्याच्या जवळ जाऊन म्हणू लागली, हे पुरुष, तुझ्या या सुंदर संगीताने मला मंत्रमुग्ध करून टाकले आहे. तू मला लागला आहेस आणि मला तुला आता मिळवायचं आहे. तू माझ्यासोबत येण्यासाठी तयार आहेस का? तेव्हा तो अपंग व्यक्ती म्हणाला, हे स्त्री, मी तर एक अपंग माणूस आहे. माझी साथ मिळून तू असं काय करणार आहेस? तुझा नवरा तर चांगला आहे, सुंदर आहे, तरुण आहे आणि त्याचं तुझ्यावर प्रेमसुद्धा असेल. मग अशा परिस्थितीत तू त्याला का सोडत आहेस? ती स्त्री म्हणाली, तो जसा असेल तसा असेल, परंतु तर मी तर माझं मन तुला देऊन बसले आहे. जर तू माझं म्हणणं ऐकलं नाहीस तर तुला स्त्री हत्येचा पाप लागेल. मित्रांनो, त्या दुष्ट स्त्रीचे म्हणणे ऐकून तो अपंग व्यक्ती म्हणाला, जर तू असं म्हणत असशील तर ठीक आहे, परंतु त्यापूर्वी तुला तुझ्या नवऱ्याची साथ सोडावी लागेल. तुला मंजूर आहे का? तेव्हा स्त्री स्त्री म्हणाली, त्याची काळजी तू करू नकोस, मी माझ्या नवऱ्याला या विहिरीमध्ये ढकलून मारून टाकेल. मित्रांनो, आता ते दोघे त्या बागेमध्ये गुळूगुळू बोलत लागले. थोड्याच वेळात त्या स्त्रीचा नवरा बाजारातून खाण्याचे सामान घेऊन परत आला आणि त्याच्या पत्नीसोबत त्याच विहिरीच्या काठाड्यावर बसून खाऊ लागला. त्याची पत्नी म्हणाली, अहो ऐका, जरा थोडंसं अन्न त्या अपंग व्यक्तीला सुद्धा द्या, तो बिचारा उपाशी आहे. सावकाराच्या मुलाने विचार केला की माझी स्त्री किती दयावान आहे. असा विचार करत सावकाराच्या मुलाने थोडंसं अन्न त्या व्यक्तीला दिलं, परंतु त्याला त्याच्या पत्नीची दुष्टता तेव्हा दिसली नाही. अन्न ग्रहण केल्यानंतर जसा तो सावकाराचा मुलगा उभा राहिला, त्याच क्षणाला त्याच्या पत्नीने त्याला धक्का देऊन विहिरीमध्ये ढकलले आणि त्यानंतर त्या अपंग व्यक्तीला पेटीमध्ये भरून त्याला घेऊन नगरामध्ये निघून गेली. त्याचवेळी राजाच्या सैनिकाने पाहिलं होतं की एक सुंदर युवती मोठी पेटी घेऊन चालली आहे, नक्कीच यामध्ये काहीतरी चोरीचं सामान असेल. आणि हाच विचार करून राजाचे सैनिक त्या स्त्रीकडून ती पेटी घेऊन राजाच्या दरबारात निघून गेले. तेव्हा त्याने स्त्री पेटी उघडून पाहिली, तेव्हा त्याच्यामध्ये एक कट्टा हट्टा अपंग व्यक्ती होता. मित्रांनो, इकडे रडत रडत ती स्त्री सुद्धा जिथे येऊन पोहोचली. राजाने तिला विचारलं की हा व्यक्ती कोण आहे आणि पेटीत भरून तू याला कुठे घेऊन चालली आहेस? तिने सांगितलं, हा माझा आजारी नवरा आहे, त्याचे घरातले लोक त्याला खूपच त्रास देतात आणि म्हणूनच मी ह्याला पेटीत भरून तुमच्या जवळच येत होते. मी विचार केला होता की नक्कीच राजा माझी काहीतरी मदत करेल. मित्रांनो, त्या दुष्ट स्त्रीचे रडणे ऐकून राजा म्हणाला, आज तू माझ्या बहिणीसारखी आहेस, जा, मी तुला 2 गाव देत आहे, तुझ्या नवऱ्यासोबत तू तिकडे आनंदात राहा. मित्रांनो, अशा प्रकारे ती दुष्ट स्त्री राजाने दिलेल्या 2 गावाची प्रमुख बनून त्या अपंगाबरोबर राहू लागली. दुसरीकडे काय झालं, नशिबाने एका माणसाने सावकाराच्या मुलाला विहिरीतून बाहेर काढलं. आता सावकाराचा मुलगा फिरत फिरत त्या शहरात पोहोचला जिथे त्याची पत्नी तिच्या प्रेमी अपंग व्यक्तीसोबत राहत होती. जेव्हा त्या स्त्रीने पाहिलं की तिचा नवरा विहिरीतून वाचला आहे, तेव्हा ती एकदमच पळत पळत सावकार राजाजवळ गेली आणि म्हणाली, माझ्या नवऱ्याचा दुश्मन आला आहे, आता त्याला आत्ताच फाशीवर लटकवा, नाहीतर तो मला आणि माझ्या नवऱ्याला मारून टाकेल. मित्रांनो, अशा दुष्ट स्त्रिया कुठल्याही कटकारस्थान रचण्यात अगदी पटाईत असतात. त्या त्याच्या अभिनयाने कोणालाही फसवू शकतात. राजाने त्या स्त्रीच्या म्हणण्यानुसार त्या सावकाराच्या मुलाला मारण्याचा आदेश दिला. शिपायांनी सावकाराच्या मुलाला पकडून आणले आणि त्याला मारण्यासाठी घेऊन जाऊ लागले. इतक्यात सावकाराचा मुलगा म्हणू लागला, राजासाहेब, तुमची जर इच्छा असेल की मला मारावं तर तुम्ही निश्चितपणे मला मारून टाका. मी तर तसंही मेलेलाच आहे. जो त्याचं घर सोडून आला असेल, त्याची स्त्री चारित्रहीन असेल, त्याचा भर सभेमध्ये अपमान होतो असे लोक स्वतःला मेलेलेच समजतात. परंतु मरण्यापूर्वी मला एक वस्तू या स्त्रीकडून परत हवी आहे. जर तुम्ही खरंच न्याय देणारे राजा आहात तर मी ह्या स्त्रीला मार्गामध्ये जी वस्तू दिली आहे ती तिच्याकडून मिळवून परत द्या. मित्रांनो, ते युवकाचं म्हणणं ऐकून राजा म्हणाला, हे बहिणी, तू आधी याच्याकडून जे काही कळत न कळत घेतला असशील ते त्याला परत कर. तेव्हा ती स्त्री म्हणाली, महाराज, मी तर ह्याच्याकडून काहीच घेतली नाही, परंतु जर तुम्ही म्हणतच असाल तर तुमच्या संतुष्टीसाठी मी ह्याच्याकडून जे काही घेतलं होतं ते ह्याला परत करत आहे. भर सभेमध्ये हातावरून पाणी सोडत ती स्त्री म्हणाली, मी ह्याच्याकडून जे काही घेतले असेल ते मी ह्याला परत करत आहे. मित्रांनो, तिने तसं म्हणतात त्या स्त्रीचे प्राण निघून गेले. हे पाहून पूर्ण दरबार स्तब्ध झाला. राजासुद्धा हैराण होता. राजाने विचारलं की हे काय झालं आणि कसं काय झालं? तेव्हा त्या मुलाने सर्व कथा सांगितली. महाराज, ही स्त्री माझी बायको आहे. घरामध्ये रोज भांडण करायची, मला रोजच्या रोज परदेशात जाण्यासाठी सांगायची. परदेशात जात असताना रस्त्यात हिचा मृत्यू झाला होता. मी माझ्या अर्ध्या आयुष्यातील अर्ध आयुष्य हिला देऊन हिला जिवंत केलं होतं. बागेमध्ये मी हिला थांबून अन्न आणण्यासाठी बाजारात गेलो होतो, तेव्हा ह्याच वेळेमध्ये हिने या अपंग व्यक्तीसोबत मैत्री केली. जेव्हा मी बाजारातून परत आलो तेव्हा या स्त्रीने मला विहिरीमध्ये ढकलून या अपंग व्यक्तीसोबत या शहरामध्ये आली. आज मी हिच्याकडून मी दिलेले माझं आयुष्य परत घेतलो आहे. मित्रांनो, अशा प्रकारच्या दुष्ट स्त्रियांना एकटं सोडणं माणसाची सर्वात मोठी चूक आहे. जी स्त्री परपुरुषांसोबत एकत्र राहते, नवरासमोर असताना अन्य पुरुषांसोबत कारण नसताना बोलत असते, त्या स्त्रीला दुष्ट स्त्री समजायला पाहिजे. मजा मस्करी करणाऱ्या नवऱ्याच्या मित्रांसोबत किंवा भावासोबत स्त्रीने कधीही एकांतात बसून मजा मस्करी करू नये किंवा कुठल्याही परपुरुषासोबत एकांतात बसणे आणि मर्यादेपेक्षा अधिक मजा मस्करी करणे स्त्रियांच्या पतिव्रता धर्माला नष्ट करण्याचे कारण सांगितले गेले आहे. दुष्ट पुरुषाचा अनुचित आग्रह स्वीकार करणे, त्याच्याबरोबर सतत बोलणे, वेगवेगळे इशारे करणे, त्यांच्या वाईट नजरेवर लक्ष देणे, घराच्या द्वारावर सतत बसून राहणे, हे सर्व कार्य करण्यापासून चांगल्या स्त्रियांनी नेहमी वाचले पाहिजे. खूप साऱ्या पुरुषांच्या मधून जाणे, उंच आवाजात बोलणे, जोरात चालणे, मजा मस्करी करणे, वाणी आणि शरीराने चंचल असणे, सारखं खकारणे हे सुद्धा कर्मसुशील स्त्रियांना वर्ज्य सांगितले गेले आहे. या प्रकारची वर्तणूक जर दुष्ट स्त्रियांमध्ये असते. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर स्त्रिया चार कामाचा नेहमी हट्ट करत असेल तर समजून जा की ती स्त्री चारित्र्यहीन आहे. नंबर 1, कारण नसताना जर ती स्त्री नवऱ्याला दुसऱ्या ठिकाणी राहण्यास सतत मजबूर करत असेल. नंबर 2, जी स्त्री तिच्या नवऱ्याला त्याची इच्छा नसताना सुद्धा घरातून बाहेर काढत असेल. नंबर 3, जी स्त्री परिवार किंवा पतीपासून वेगळे होऊन एकटी फिरण्याचा हट्ट करत असेल. नंबर 4, जी स्त्री पतीची आर्थिक स्थिती विचारात न घेता तिच्या शोकाच्या वस्तू खरेदी करत असेल. अशा स्त्रीचे हे लक्षण सांगतात की अशा स्त्रिया ह्या चारित्र्यहीन असतात किंवा असू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ स्त्रियांचा अपमान करण्यासाठी किंवा त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास देण्यासाठी नाही आहे. तर समाजामध्ये काही चांगल्या स्त्रिया असतात, ज्या स्त्रिया अशा स्त्रियांच्या गुळगुळीत बोलण्यांमध्ये अडकून त्यांच्या संसाराचा विनाश करतात. अशा स्त्रियांना सावध करण्याच्या हेतूने हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.